श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. आकाश, पाताळ, समुद्र, विश्व, पंचतत्व व्यापून जो उरला तो म्हणजे शिव, भगवान शंकर, कल्याणकारी शिव. श्रावण मास सुरू होत आहे. शिव उपासनेसाठी सर्वात श्रेष्ठ असा हा महिना. भगवान शिवाचा आवडता दिवस सोमवार, त्यातल्या त्यात श्रावण सोमवार. या श्रावण सोमवारी भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अभिषेक, स्तोत्रपठन, पारायण सेवा, व्रत केली जातात. अशा अनेक व्रतांपैकी एक अत्यंत प्रभावी व्रत शिवामुष्टी व्रत, म्हणजेच शिवामूठ वाहणे. हे व्रत कोणी करावं, कसं करावं, या दिवशी नेमकं काय करावं, शिवामूठ कशी अर्पण करावी, कोणते धान्य घ्यावे, त्याचं फळ काय, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. शिवामूठ म्हणजे भगवान शंकरांना मुठभर धान्य वाहण्याचं व्रत. श्रावण सोमवारी शिवलिंगावरती विशिष्ट धान्य वाहून शिव आराधना केली जाते. हे व्रत विशेषतः स्त्रियांनी करायचं असून विवाहानंतर पहिल्या 5 वर्षापर्यंत तर अवश्य करावं. नवविवाहित ज्या स्त्रिया असतात त्यांना संसार सुख लाभावं, संतती सुख लाभावं, त्यांच्या घरामध्ये धनधान्याची भरभराट राहावी, समृद्धी नांदावी या हेतूने श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी स्त्रियांनी श्रद्धापूर्वक शिवामूठ जरूर व्हावी. नेहमीप्रमाणे श्रावणी सोमवारी उपवास करायचा. सोमवार यावर्षी 5 श्रावणी सोमवार आलेले आहे, कधी कधी 4 येतात. प्रत्येक श्रावणी सोमवारी वेगवेगळं धान्य भगवान शिवाला अर्पण करायचं असतं. जसं पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ, तिसऱ्या श्रावणी सोमवारी मूग अर्पण करावे, चौथ्या श्रावणी सोमवारी जवस अर्पण करतात, पाचवा श्रावणी सोमवार जर आला तर सातू अर्पण करावे. शिवलिंगावरती हे धान्य अर्पण करत असताना आपण आपल्या जवळपास भगवान शंकराचं मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन शिवलिंगावर अर्पण करू शकता, किंवा आपल्याला जर मंदिरात जाणं शक्य नसेल आपल्या घरामध्ये देवघरातील शिवलिंगावर देखील आपण शिवामूठ अर्पण करू शकता. आपल्या देवघरात जर शिवलिंग नसेल तर काय करायचं, मातीचं किंवा वाळूचं किंवा फुलांचं शिवलिंग करून त्यावर देखील आपण हे धान्य अर्पण करू शकता. आता आपण बघूया आपल्या घरी किंवा देवालयामध्ये, मंदिरामध्ये शिवामूठ कशी अर्पण करायची. श्रावण सोमवारी, प्रत्येक श्रावण सोमवारी उपवास करायचा. आपल्या घरातील जे शिवलिंग असतं ते व्यवस्थित तामणामध्ये घेऊन त्याला जल अभिषेक करायचा. शिवाला जल आणि दूध अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शुद्ध पाण्यानं आणि दुधानं शिवलिंगावरती अभिषेक करायचा. त्यांची पंचोपचारे पूजा करायची. प्रथम शुद्ध पाणी, नंतर दूध, दही असेल तर दही व्हावं किंवा पंचामृत व्हावं. पुन्हा शुद्ध जलानं शिवलिंगाला स्नान घालायचं. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं. शिवलिंगाला भस्म लावावं, शिवाला भस्म प्रिय आहे, किंवा पांढरं गंध लावावं, पांढरं चंदन लावावं. शिवलिंगाची जी शाळुंका असते ती पार्वती मातेचं प्रतीक असतं, त्यावरती हळद कुंकू व्हावं.
त्यानंतर शिवलिंगावरती शिवाला प्रिय असणारी पांढरी फुलं व्हावी, बेलपान व्हावं. हे सर्व सुरू असताना मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. आता शिवलिंगावरती शिवामूठ आपल्याला व्हायची आहे. ती कशी व्हायची? पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला तांदूळ अर्पण करायचे असतात. आपल्या उजव्या हातामध्ये मूठभर तांदूळ घ्यायचे, भगवान शिवाचं ध्यान करायचं. हे तांदूळ त्यावर थोडंसं पाणी टाकून थोडे ओले करून घ्या आणि शिवलिंगावरती हे तांदूळ अर्पण करून द्यायचे. त्यावेळी मंत्र म्हणायचा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा. असं 3 वेळा आपल्याला करायचं आहे. 3 वेळा मुठीनं धान्य अर्पण करायचं आणि हा मंत्र म्हणायचा. पहिल्या सोमवारी तांदूळ अर्पण करायचे, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ अर्पण करावे, तिसऱ्या श्रावणी सोमवारी मूग, चौथ्या श्रावणी सोमवारी जवस अर्पण करायचे आणि शेवटच्या म्हणजेच पाचव्या श्रावणी सोमवारी सातू धान्य अर्पण करायचं. या धान्यासोबत द्रव्य म्हणजेच एखादं नाणं अर्पण करावं. तसंच काही फळं आपल्याला अर्पण करायची असतात. पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळासोबत नारळ अर्पण करायचा, दुसऱ्या श्रावणी सोमवारी महाळुंग अर्पण करायचा, तिसऱ्या सोमवारी केळी अर्पण करावी, चौथ्या श्रावणी सोमवारी काकडी आणि पाचव्या श्रावणी सोमवारी बेलफळ अर्पण करायचं. हे जे धान्य किंवा फळं आपण अर्पण करणार असाल ती स्वच्छ धुतलेली असावी, निवडलेली असावी. किडलेलं, खराब झालेलं फळ किंवा धान्य वाहू नका. आपली एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी संकल्प करून देखील शिवामूठ वाहण्याची प्रथा आहे. संतती सुख नसेल, विवाह जमत नसतील, कुठलीही कौटुंबिक अडचण असेल, घरामध्ये सुख नसेल, शांतता नसेल, आर्थिक समस्या असतील तर ही इच्छा भोलेनाथाला बोलून दाखवायची. संकल्प करून देखील आपण शिवामूठ वाहू शकता. अतिशय प्रभावी असं हे व्रत आहे, मनोकामना पूर्ण करणारं व्रत आहे. अशा पद्धतीनं शिवामूठ वाहिल्यानंतर शक्य झाल्यास शिवामुठीची जी कहाणी असते, कथा असते ती ऐकावी. 5 सोमवार अशा पद्धतीनं शिवामूठ वाहिल्यानंतर या व्रताचं साध्या पद्धतीनं उद्यापन करावं. उद्यापनाच्या दिवशी एखादी सुवासनीची ओटी भरायची, भगवान शंकराला अभिषेक करायचा, जलाभिषेक करा, दुग्धाभिषेक करा, शक्य होईल तितकं दान करावं, याचकांना करा, ब्राह्मणांना दान करावं. आपल्या जवळपास कुठेही शिवालय असेल त्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्यायचं. तर अशा पद्धतीनं शिवामुष्टीचं हे प्रभावी व्रत आपण सर्वांनी येत्या श्रावणी सोमवारपासून अवश्य करावं. भगवान शिवाची कृपादृष्टी अशीच आपल्यावर नेहमी राहील. आपल्या सर्व इच्छा मनोकामना भगवान शिव पूर्ण करतील. हा संपूर्ण श्रावण महिना आपल्याला शिवभक्तीमध्ये घालवायचा आहे. जास्तीत जास्त स्तोत्र पठण करा, पारायण करा, मंत्र साधना करावी. आपल्या या चॅनलवर सर्व काही उपलब्ध करून देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. आपण सर्वजण सोबत ही सेवा करून शिवाची कृपादृष्टी प्राप्त करूया. माहिती आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या शंका असतील नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.